सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावल्याबद्दल नवराष्ट्र वृत्तसमूहातर्फे वारूळवाडी गावचे सरपंच राजेंद्र तुकाराम मेहेर यांना दौंडचे आमदार राहुल कुल तसेच नवराष्ट्रचे संपादक संजय मलमे, सरव्यवस्थापक राजेश वर्लेकर यांच्या हस्ते दैनिक नवराष्ट्र रत्न पुरस्कार 2024 ने सन्मानित करण्यात आले आहे. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी राजेंद्र मेहेर यांच्या समवेत माजी जिल्हा परिषद सदस्य बबनराव काळे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश भालेकर, तंटामुक्ती समितीचे उपाध्यक्ष शांताराम पारदी, प्रगतशील शेतकरी अशोक शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे समाजातील सर्वच स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.